अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत द्या, अशी मागणी आता सत्ताधारी पक्षातील नेतेच करू लागले आहेत. शिर्डीचे शिवसेना शिंदे गटाचे माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघातील अतिवृष्टी बाधित भागाची पाहणी करत शेतकरी आणि नागरिकांच्या भावना जाणून घेतल्या. शेतकऱ्यांचे झालेले नुकसान बघता केंद्र आणि राज्य शासनाने मिळून हेक्टरी किमान पन्नास हजार रुपयांची मदत करावी, अशी मागणी लोखंडे यांनी केली आहे. यासह आपली तीन महिन्यांची पेन्शन मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी देत असल्याची घोषणा करताना आजी माजी आमदार आणि खासदारांनी देखील शेतकऱ्यांना मदतीसाठी पुढे यावे, असे आवाहन लोखंडे यांनी केलंय.
शेतकऱ्यांच्या संदर्भात जो अवकाळी पाऊस आणि शेतकरी अडचणीत सापडलेला आहे, मला पत्रकार बंधूंनी एक प्रश्न विचारला की आपण माजी खासदार आहात, या ठिकाणी आपण तीन महिन्याचा पगार मुख्यमंत्री सहाय सहायता निधीमध्ये देणार का? आम्ही आजच घोषित करतो, मी माजी खासदार या ठिकाणी तीन महिन्याचा पगार मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देण्याचा निर्णय करतो आणि हा निर्णय सर्व आजी माजी आमदारांनी तिथे लागू करावा ही अपेक्षा आहे. धन्यवाद. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा जिल्हा आहे. दुसरी गोष्ट, ह्या भागामध्ये दूध उत्पादक मोठ्या प्रमाणात आहे. दोन्ही गोष्टीमध्ये आपण मदतीचा हात जर करायचा असेल तर मला वाटते पन्नास हजार रुपये हेक्टरी शासनाने केंद्र आणि राज्याने जर दिला तर शेतकरी मला वाटतं काटे घेऊन उभा राहू शकतो, पूर्ण ताकदीने उभा शकू शकत नाही, पण त्याला मदत राहिला तर शेतकरी थोडा उभा राहू शकतो. त्या संदर्भात मी माजी खासदार म्हणून मी महायुतीचे नेते या ठिकाणी आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, आमचे दादा पवार साहेब असतील, तिघांना विनंती करणार आहे आम्ही की राज्य आणि केंद्राच्या वतीने काय केंद्राचा निधी असेल तर वाढीव राज्यांनी दिला पाहिजे. पन्नास हजार रुपये हेक्टरी जर आपण दिले तर शेतकरी काठीच्या आधाराने त्या ठिकाणी त्या संकटाला तोंड देऊ शकतो आणि दूध उत्पादक शेतकऱ्याला मका आणि चारा हे इन्क्लूड करून त्या शेतकऱ्याला देखील न्याय आपण मिळून जर शासनाच्या वतीने जर दिला तर आपला दूध उत्पादक शेतकरी देखील उभा राहू शकतो. कारण त्याची पन्नास हजार लाख रुपयाची गाय आहे, आज संकटामध्ये चारा मिळाला नाही तर त्याचा दुधाचा धंदा आणि शेतकरी कॉलॅप्स होऊ शकतात. म्हणून दोन महिने, दीड ते दोन महिने मूर घासाच्या रूपाने शासनाने देखील नगर अहिल्यानगरमध्ये जे दूध उत्पादकाला न्याय देण्याची भूमिका आम्ही मांडलेली आहे.